दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील 130 कंपनी मालकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याने या वसाहतीमध्ये नवे उद्योग तसेच विस्तारीकरणाला जागा शिल्लक राहिली नाही. जिल्ह्याच्या दोन्ही प्रमुख वसाहतीच्या अतिक्रमणामुळे श्वास कोंडला असून नव्या गुंतवणुकीला देखील खीळ बसली आहे. एमआयडीसीतील काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा सर्व प्रकार सुरू असून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी अतिक्रमण विरोधात लढा देणं गरजेचं आहे. त्याच पार्श्वभूमीवर संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषद घेत या भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात एमआयडीसी कार्यालयाची व भ्रष्ट अधिकारी यांच्या भ्रष्ट कार्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा व अतिक्रमण करणाऱ्या मालकांसमोर हतबल झालेल्या अधिकाऱ्यांना आंदोलक महिलांकडून बांगड्यांचा आहेर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
21 तारखेला MIDC ITI सिग्नलपाशी सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो, सकाळी 11 वाजता सगळ्यांनी तिथं यायचं आहे. प्रतिकारक अंत्ययात्रा MIDC कार्यालयाची आपण काढणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी तिथे यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन हेच देऊन आणि असे उडवाउडीचे पत्र देऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करताय. यासाठी यांचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी त्या कार्यालयावरती यायचं आहे आणि आपला निषेध व्यक्त करायचा.
नेमकं कुठल्या मागण्या तुमच्या?
काय हां.
आमच्या मागण्या हे MIDCमधले सगळं अतिक्रमण त्यांनी काढावं. 130 कंपन्यांची आम्ही लिस्ट दिलेली आहे, ते अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं.
तुम्ही या अगोदर एक आंदोलन केलेले आहे, पण अद्यापर्यंत.
उडवाउडीचे उत्तर दिले आणि असे पत्र देतात आम्हाला. पत्र देऊन हे माहितीनंतर पडतं की वरच्या कार्यालयात पाठवत नाही.
नाही, उडवाउडीचे उत्तर कोण देते आपल्याला?
कार्यकारी अभियंता जयवंत पवार.
काय नाव त्यांचं?
तुम्ही या सर्व संदर्भात जे मुख्य कार्यालय अंधेरीचं, तिकडे संपर्क साधला होता का?
सगळ्यांना कागदपत्र झालेले आहे माझे. तिथून सुद्धा मला माहिती भेटलेली आहे की तिकडे कागदपत्र यांच्याकडून काहीच फॉलोअप करत नाही.
परंतु याच अतिक्रमणासाठी महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उद्घाटनाला येत आहे, याबद्दल काय सांगणार?
या संदर्भात मी असं आहे की ते नवीन असल्यामुळे त्यांना काही याची कल्पना नसेल, त्यांची सुद्धा दिशाभूल करत असतील.
अधिकाऱ्यांच्या असल्या गाफील कारभाराची तक्रार करण्यासाठी संबंधित मंत्री उदय सामंत यांची आंदोलनानंतर भेट घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.